मल्लिकार्जुन दोन्ही जागृत देवस्थान आहेत. मानवाने कोणी काही तयार केले नाही आहे, नैसर्गिक सगळं आहे. हे दोन नंदी आहेत, बाहेर गणपती आहे. साप वर असे कपड्यामध्ये असतात. सुख शांती नवसा देवस्थान पावणं देवस्थान आहे. त्याच्यामध्ये काय अडचणी असतात आपल्याला दूर होतात, आपल्यामध्ये काही इच्छा असते त्या पूर्ण होतात. आणि काय जे देवस्थान असं आहे, कडक देवस्थान आहे. इथे मच्छी, दारू, जुगार हे काही चालत नाही अजिबात.
आणि पावसाळ्यात जास्त गर्दी असते का?
हो, पावसाळी श्रावणामध्ये गर्दी असते.
आणि
आणि पावसाळी अति पाऊस असला लोक कमी असतात.
या ठिकाणी तुम्ही अभिषेक करू शकता?
अभिषेक सोमवारी करतात.
बरं, तुमचं नाव सांगा का काका?
माझं नाव मंगेश माझे लिंगायत.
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 बरं, आपल्याला जर अभिषेक करायचा असेल तुमच्याशी संपर्क आपण साधू शकतो?
हो, चालू शकतो.
हो, तुमच्याशी तुमचा नंबर दिला म्हणजे व्हॉट्सअपला आपण करू शकतो.
हो, करू शकतो.
ठीक आहे. हे किती वर्षापूर्वीच असेल हे मंदिर साधारण?
तरी सांगू शकत नाही, हे आपोआप तयार केले आहे. इथे असं कोणी काय मानवाने कोणी तयार केले नाही आहे. म्हणजे आपण तयार केले. इथे काही लाईट इथे चालत नाही, गोडाचा दिवा 24 तास चालू असतो. हे नंतर हे फरशा बदल नंतर बसवलेले आहेत.
फरशा नंतर बसवले?
हो, नंतर बसवले.
हे नुसती पहिली पूर्वी गुहा होती.
आहे तसंच आहे, याच्यामध्ये काही बदल नाही आहे.
हे पूर्वी गुहा होती.
हो, आहे तशीच आहे.
आहे तशीच आहे.
आहे तसंच आहे, हे पण आहे तसंच आहे.
हे मी कधीचं मंदिर आहे आपण सांगू शकत नाही.
याच्यामध्ये काही बदल नाही आहे. सांगू शकत नाही, तसं इथ्यात भेटू शकत नाही.
हा, म्हणजे अगदी वैदिक काळापासून असणार आहे.
तुम्हाला सांगायचे ते लोकांना पुरी माहिती पाहिजे त्याला.
बरोबर.
पुरी माहिती असल्याशिवाय आपण बोलू शकत हो.
संदर्भ पाहिजे, संदर्भ पाहिजे त्याला. संदर्भ पण कमीत कमी एक दोन
आणि त्याची स्थापना केली नाही ना त्या. कमी कमी पांडवकालीनच्या अगोदर ते.
पांडवकालीनच्या अगोदरच आहे. आणि नैसर्गिक आहे, हे कोणी बांधकाम केलेलं नाही.
नैसर्गिक. नाही नाही.
फक्त इथं
हे दरवाजा पण आहे, आहे तसंच आहे.
हा छोटा दरवाजा आहे.
आहे, एकच मार्ग आहे.
बर बर.
येणं जाणं एकच मार्ग आहे.
एकच मार्ग आहे.
हो.
आणि इथं या गुहेमध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा म्हणजे नैसर्गिक ते वातावरण टेम्परेचर व्यवस्थित राहतं.
हो, व्यवस्थित आहे तसं.
म्हणजे काही जाणवत नाही.
नाही नाही, तसं जाणवत नाही. इथे फक्त जास्ती अगरबत्ती लावल्या ना तर जाणवतो व्हायच.
बरं.
तर आम्ही बंदच केली आहे सध्या.
आपण मार्लेश्वरला यायचं म्हटलं तर कोल्हापूरवरून येऊ शकतो.
हो.
आणि खाली कोकणातून यायचं म्हटलं तर
तुम्ही कोल्हापूरात आले तर साखरपा, साखरपावरून देवरुख, देवरुख मार्लेश्वर, मार्लेश्वरनं पण गणपतीपुळा, गणपतीपुळा झाले की पावर डेरवण हे दर्शन करू शकताय.
मार्लेश्वर, बर. तुम्ही जर कोल्हापूरवरून आला तर मार्लेश्वरचं पहिलं दर्शन घेतलं गणपतीपुळेला आपण जाऊ शकतो.
हा, घेतलंय, मग गणपतीपुळा गेलं जाऊ शकतो.
आणखीन इथे 2-3 देवस्थान ठिकाण आपण पाहू शकतो.
पावर, डेरवण हे दोन करू शकतो.
आणि आपली जर कुठली मनातली इच्छा असेल आणि आपण
ती पुरवणार आपले सध्या पाहिजे देवावर.
श्रद्धापूर्वक जर आपण कुठली इच्छा मार्लेश्वरला जर आपण बोलले तर ती इच्छा
ती इच्छा आपली इच्छा पूर्ण झाली की येऊन देवासाठी अर्पण काही तुमची इच्छेने काय वाटत तुम्ही अर्पण करू शकता.
अर्पण करू शकता आणि देव इच्छा पूर्ण करतो.
हो, करून घेतो.
हा असा इथल्या सगळ्या भाविक भक्तांचा अनुभव आहे.
हे आता हे सगळं आहे, हे पाठीमागचे नवसाच्या वर आहेत.
नवसाच्या.
हो.
बर.
तिकडे मल्लिकार्जुन तिथे पण पाठीमागं आहे, ते पण नवसाचे आहेत, ते पण फोटो काढले तरी चालेल तुम्ही.
हां.
ते पण नवसाचे आहेत, मनोकामना पूर्ण झालेली आहे.
बर.
हा नवसाचे आहेत. मल्लिकार्जुन.
हो, मल्लिकार्जुन. इथे जानेवारी असते.
हां.
जानेवारी मोठी यात्रा, खूप यात्रा असते.
महाशिवरात्रीला?
नाही नाही, जानेवारीमध्ये.
जानेवारी.
हो, 12, 13, 14.
12, 13, 14.
हो.
बरं बरं.
इथं लग्न विवाह असतो इथं.
देवांचा विवाह असतो?
हो, विवाह असतो.
विवाह सोहळा असतो.
जानेवारीमध्ये.
जानेवारी.
मकर संक्रांत.
काय कथा आहे का या म्हणजे देवांची, मल्लिकार्जुनची इथं आलेली?
नाही, अजून तशी कथा भेटली नाही.
नाही भेटली.
नाही नाही.
बरं बरं, धन्यवाद काका आपल्याला गाठ घेतल्याबद्दल. आणि जर आपल्याला काही कार्य करायचं असेल तर आपण या काकांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. कंटिन्यू पाणी असतं?
हो, कंटिन्यू.
चालेल. आणि एक बरेच धबधबे आहेत ना हे आता एक आहे.
नाही, एकच आहे.
हां.
हा, एकच 12 महिने पाणी असतंय.
बरं बरं. आणि
ते बाकीचे आहेत ते पावसाळी.
पावसाळ्यात प्रवाहित होते. चालेल चालेल, धन्यवाद काका. नमस्कार, आपण या ठिकाणी आज marlesvwar devsthan या ठिकाणी निसर्गरम्य असं सुंदर असं ठिकाण आहे, या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हे मंदिर पाहत आहोत. संपूर्ण हा डोंगर परिसर आणि खूप सुंदर असं दृश्य की या ठिकाणी हे वृक्षराज आणि विशेषतः पावसाळ्यात ह्या ठिकाणी खूप सुंदर असं पाहण्यासारखं असतं. निसर्गरम्य असं ठिकाण आहे, पाहण्यासारखं असतं. आणि हे मार्लेश्वर देवस्थान तीर्थक्षेत्र मार्लेश्वर आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे मार्लेश्वर देवस्थान. आपण पावसाळ्यामध्ये ट्रिप काढू शकतो आपण यामध्ये. मार्लेश्वर देवस्थान या ठिकाणी पावसाळ्यामध्ये ट्रिप काढू शकतो. खूप सुंदर असं ठिकाण आहे मार्लेश्वर देवस्थान. पाहत आहोत आपण इथं. या ठिकाणी काही युवक स्नानाचा आनंद घेत आहेत. खूप सुंदर असं ठिकाण आहे की या ठिकाणी स्नानाचा आनंद घेऊ शकतो आपण. धबधब्याचा या ठिकाणी पाहत आहोत आपण की हा संपूर्ण परिसर निसर्गरम्य असा परिसर की खूप पाहण्यासारखा आहे, बघण्यासारखं आहे. कोकण एरियामध्ये हे ठिकाण येतं.